बघा, एका शासकीय गोदामातील धान्यसाठा 4000 माणसांना 30 दिवस पुरतो सर, तर तोच धान्यसाठा 6000 माणसांना किती दिवस पुरेल? व्यस्त चलनावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? गणिताची मांडणी. लेकरांनो, व्यस्त चलन या घटकावरील उदाहरणं सोडवत असतानाच एक नेहमीच सूत्र पक्क पाठ करा, जसं की x1 गुणिला y1, x2 गुणिला y2. ही रास पहिली, ही रास दुसरी. व्यस्त समचलनासंबंधी विस्तृत माहिती जाणून घ्यायची असेल, व्यस्त चलन समचलन तुम्हाला गरज असेल तर नक्की व्यस्त चलन समचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. बघा, माणसं जास्त तर धान्य कमी दिवस पुरणार, लक्षात घ्या. माणसं कमी तर धान्य जास्त दिवस पुरणार. एक रास कमी तेव्हा दुसरी रास जास्त, एक रास जास्त तेव्हा दुसरी रास कमी. हे काही गुणधर्म आहेत या चलन प्रकाराचे, व्यस्त खास करून बरं का. प्रस्तुत चलन म्हणजेच चलनाचे दोन प्रकार, व्यस्त चलन, समचलन. घटकासंबंधी विस्तृत जाणून घ्यावयाचं असेल तर व्यस्त चलन समचलन या घटकावरील आणखीही काही उदाहरणं अभ्यासायची असेल, विस्तृत माहिती अभ्यासायची असेल तर या प्लेलिस्टना, या दोन माझ्या प्लेलिस्ट अवश्य अभ्यासा. मग इथे या प्रश्नामध्ये x1 कोणता सर? तर हा हे x1, हे झालं y1. इथं हे 6000 माणसं म्हणजे दुसऱ्या राशीतील x2 किती दिवस पुरेल, म्हणजे दुसऱ्या राशीतील y आम्हाला काढायचा. गणिताची मांडणी करायची कशी सर? बघा लेकरांनो, 4000 सोबत गुणीला 30 घ्या, समोर 6000 आणि समोर हा दुसऱ्या राशीतील y, म्हणजे हा झाला x1, हा झाला y1. हे गुणीला स्वरूपात पद आहे. दुसऱ्या राशीतील हा झाला x2 आणि दुसऱ्या राशीतील y आम्हाला काढायचा. म्हणजे आता 4000 गुणीला 30 कडे येताना 6000 भागीला स्वरूपात का मांडायचे, समोर हे दुसऱ्या राशीतील y. तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. हे 3 0, हे 3 0 गायब, म्हणजे 4 गुणीला 30 आणि भागीला 6 उरले समोर हा दुसऱ्या राशीतील वाय. हा भाग गेला सर 5 न, म्हणजे 4 गुणीला 5 बराबर हा दुसऱ्या राशीतील वाय. 4 5 20 हे उत्तर दिवसामध्ये प्राप्त झालं. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर तोच धान्य साठा 6000 माणसांना किती दिवस पुरेल सर? त्याचं उत्तर 20 दिवस. ओके. लष्कर अन्नसाठा ही माझी प्लेलिस्ट, तसेच व्यस्तचलन समचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.